Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला चंपाकळीची रेसिपी शेअर करते. तर त्यासाठी नेहमीप्रमाणे आपण जे करंजीचं पीठ भिजवतो तसं मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. याला 1.5 तास मी रेस्ट दिलेली आहे. आता चला आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता याच्या अशा गोळ्या करून घेते मी छोट्या छोट्या, जेणेकरून आपल्याला याच्या पाती व्यवस्थित अशा लाटता येतील. तर याप्रमाणे आता आपण पाती लाटून घेऊया, मग पुढची प्रोसेस सांगते. आता इथे अशा पद्धतीने मी हे गोल पाती सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस सांगते. आता इथे मी एक पात घेतलेली आहे, त्याला चाकूच्या सहाय्याने इथून असे साईडनं थोडंसं अंतर सोडून हे असे कट्स द्यायचे आहेत. वरून आणि खालून पण थोडंसं डिस्टन्स ठेवायचं आहे, फक्त मध्ये कट द्यायचे आहेत असे. तुम्हाला जितक्या साईजचे द्यायचे असतील तितके तुम्ही देऊ शकता, पातळ किंवा मोठे असे. अशा पद्धतीने हे पहा, वर साईडला आणि इथे खालीही असं मी डिस्टन्स ठेवलेला आहे. अशा पद्धतीने कट्स देते आणि हे नंतर हे एकत्र असं थोडंसं फोल्ड करत इथं असं आपल्याला चिमटा द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे चंपाकळी तयार होते. हे अशा पद्धतीने मी सगळे अशा करून घेते. पहा छान असा कसा शेप दिसतो याचा. अशा पद्धतीने मी हे सर्व आता करून घेते. हे पहा, आता इथे सर्व मी तयार करून घेतलेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता मी पाक करण्यासाठी ठेवत आहे. इथे एक ग्लासभर मी साखर घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालतीये. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घालतीये. हा आपल्याला एक तरी पाक करून घ्यायचा आहे. हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली साखर लागू शकते. आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण आता इथे चेक करूया. हे पहा, तार पकडतीये, याचा अर्थ आता हा एक तारी पाक झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकूयात, म्हणजे छान स्वाद येईल. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. आणि हे आता साईडला काढून ठेवायचं आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल ऑलरेडी गरम झालेलं आहे. आता मी इथे हे चंपाकळी याच्यामध्ये सोडतीये आणि व्यवस्थित असे बदामी रंगावर हे फ्राय करून घ्यायचे आहेत.
हे पहा, आता व्यवस्थित हे छान असे तळलेले आहेत. हे आता आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि हे आपण जो एक तारी पाक केला होता त्याच्यामध्ये हे ट्रान्सफर करायचे आहे आणि एक 5 मिनिटासाठी त्याच्यामध्ये डीप करून ठेवायचे आहे. हे पहा, या पाकामध्ये आपण आता हे व्यवस्थित असे डीप करायचे आहे. पाक एक तारी छान झालेला आहे. पहा कसा घट्ट झालेला आहे पाक, जेणेकरून या पदार्थाला अगदी छान चिकटून जाईल. ही चंपाकळी अगदी मस्त दिसते. हे पहा, आणि हे असं 5 मिनिटासाठी याच्यामध्ये पाकामध्ये डीप करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व आता चंपाकळी तळून पाकातून काढून घेते.
हे पहा, अशा पद्धतीने हा चंपाकळीचा पदार्थ तयार झालेला आहे आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत. आणि हे पहा, साखर कशी क्रिस्टलाइज झालेली आहे व्यवस्थित. याचा अर्थ आपला पाकही अगदी व्यवस्थित छान झालेला आहे आणि हा पदार्थ कुरकुरीतच राहतो, मऊ पडत नाही शेवटपर्यंत. त्यामुळे पाक व्यवस्थित होणं गरजेचं आहे. एक तारी पाक अगदी आवश्यक आहे. आणि हा पदार्थ माझा आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.